आपल्या जिल्ह्यातल्या शैक्षणिक अवस्थेबद्दल आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आणि महाराष्ट्र सरकारमधले असलेले कॅबिनेट मंत्री यांच्या जिल्ह्यातली शैक्षणिक परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या लक्षात यावं म्हणून आपल्याला मुद्दाम या ठिकाणी बोलावलेला आहे. आज जिल्ह्यात जवळपास 200 हायस्कूल्स आहेत, पण 200 हायस्कूल मधले पुढच्या काळात पटसंख्येमुळे किती टिकणार आहेत हा खरा प्रश्न आज माझ्यासमोर या ठिकाणी आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 80 शाळा अशा आहेत, तिथल्या पटसंख्येमुळे त्यांना मुख्याध्यापकाचं पद मिळणार नाही. दुसरी जी अट या ठिकाणी घातलेली आहे ती 250 मुलं असली तरच पीटीचा शिक्षक त्या ठिकाणी मिळणार. तिसरी अट घातली आहे ती 500 जर मुलं असली तरच ड्रॉइंगचा शिक्षक त्या ठिकाणी मिळणार. 2008 सालापासून आपल्याकडे पट पडताळणी झाल्यानंतर जी हायस्कूलमधली रिक्त पदं आहेत किंवा जी आपली अशासकीय पदं आहेत, म्हणजे सॉरी रिक्त पदं किंवा नॉन टीचिंगची जी पदं आहेत, याच्यात 2012 मध्ये काही प्रमाणात हे या ठिकाणी भरले. आणि म्हणून त्यावेळेपासून आमचा जिल्हा महाराष्ट्रात पटपडताळणीच्या बाबतीत एक नंबरला असताना सुद्धा आमचा जिल्हा महाराष्ट्रात 13 वर्ष पूर्णपणे या ठिकाणी रिझल्ट चांगले दाखवत आहे. अशा परिस्थितीत शिक्षण मंत्र्यांनी काय ठरवलंय की आमच्या जिल्ह्याचं काय करायचं? माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हे मी सांगतो म्हणून नाही, आपण ग्रामीण भागातल्या हायस्कूलमध्ये जाऊन त्या ठिकाणची परिस्थिती त्या ठिकाणी बघावी आणि आजची जी परिस्थिती आहे ही उद्या इथल्या मुलांनी काय करायचा हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणूनच बॉर्डरच्या अनेक गावातली लोक ही आता शिक्षणासाठी गोव्यात जात आहेत. याचा विचार शिक्षण मंत्री या ठिकाणी करणार आहेत की नाही? प्राथमिक शाळेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर इथली जी स्थानिक मुलं आहेत, माझ्याकडे यादी आहे संपूर्ण बेरोजगार डीएड ची जी मुलं आहेत, डीएड बीएड यांची यादी आहे जिल्ह्यातली. आज या मुलांनी काय करायचं? पूर्वी आमच्याकडे कोकणासाठी ह्या 4 जिल्ह्यांसाठी एक निवड मंडळ होतं, ते आता निवड मंडळ बंद झालं, आता राज्यस्तरीय झालं. परवा आपल्याकडे जी काही भरती झाली 2 टप्प्यामध्ये, जवळजवळ एकावेळी 513 नंतर 205, यामधले जिल्ह्यातली स्थानिक मुलं किती आहेत? महाराष्ट्रातून येण्याबद्दल आपला विषय नाही, परंतु शेवटी बोली भाषा आपली असलेली इथली मालवणी भाषा, आपली असलेली इथली मराठी भाषा, या मराठी भाषेचा आणि त्यांचा जो काय फरक या ठिकाणी दिसतो आणि त्या फरकामुळे इथल्या शैक्षणिक दर्जावर प्राथमिक स्तरावरच परिणाम या ठिकाणी होणार. आणि म्हणून 2003 आणि माझ्या माहितीप्रमाणे एक राणेसाहेबांच्या काळात एक जो या ठिकाणी भरती झाली जवळपास 313 शिक्षकांची. आमची अशी अपेक्षा होती आमच्या जिल्ह्यातले शिक्षण मंत्री असल्यामुळे खासबाब म्हणून आमच्याकडे इकडे काहीतरी करतील, आपला ग्रामीण भाग आहे, आमचा डोंगरी भाग आहे, परंतु शिक्षण मंत्र्यांना आपलं खातं अजून समजलंच नाही. तर हे न समजल्यामुळे आजची ही अवस्था आहे. माझी सगळ्यांना पत्रकार मित्रांना विनंती आहे की आज मी या ठिकाणी बोलतोय हे पोट तिडकीने इथल्या मुलांसाठी बोलतोय. इथली सगळी खालची ग्रामीण भागातली आपली भावी पिढी आहे, या भावी पिढीची दुर्दशा होता कामा नये, त्यांच्या शिक्षणावर परिणाम होता कामा नये. आणि म्हणूनच आज मला या ठिकाणी नाविलाजाने या ठिकाणी बोलावं लागतं. माझ्याकडे आत्ता जी भरती झाली त्यांची यादी या ठिकाणी आहे, मी आता पोर्टलवरनं घेतली. त्यामुळे यामध्ये शेवटी तुम्ही जे कॅबिनेट मंत्री आहे, जर राणेसाहेब त्यावेळी बदलू शकतात तर तुम्हाला आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या कोकणासाठी काही बदल तुम्ही करणार हो, का केले नाही? आज प्राथमिकची ही अवस्था आहे, मी माध्यमिकची सांगितली ती अवस्था आहे. जर उद्या 80 शाळेंना मुख्याध्यापक नाही, 80 शाळेंना उद्या ड्रॉइंगचा शिक्षक नाही, 80 शाळेंना उद्या पीटीचा शिक्षक नाही, तर मुलांनी करायचं काय? मुलांचं सगळ्या बाजूची वाढ कशी होणार आहे? बौद्धिक वाढ कशी होणार आहे? ड्रॉइंग ज्याला आवड आहे तो ड्रॉइंगसाठी काय करणार आहे उद्या? हा प्रश्न पण माझा या ठिकाणच्या शिक्षण मंत्रालय या ठिकाणी आहे. शिक्षण खात्यात असलेला अनागोंदी कारभार, वेगळ्या बातम्या येत आहेत, इथे बोगस शिक्षक, इकडे बोगस पगार काढले जातात, याच्यात तक्रारी करून सुद्धा त्या ठिकाणी त्याची दखल घेतली जात नाही. आणि म्हणून माझा प्रश्न या ठिकाणी असा आहे की हे जे काय आमच्याकडचे मी सांगितलेले हे ऑफिशियली मी हे आकडे घेऊन बोलतोय की आपल्याकडे ह्या सगळ्या गोष्टीत बदल त्या ठिकाणी होणार आहे की नाही. आता हा जो निकष जो आपला 80 शाळांचा मुख्याध्यापकांचा लावला, हा 14/3/24 ला GR काढला.
त्याच्यापूर्वीचा जो GR होता पटसंख्येचा तो 28/8/15ला होता, त्याचा 100 पटसंख्या असल्यानंतर मुख्याध्यापक मिळायचा. आमचे शिक्षण मंत्री झाल्यानंतर निकष खूप सुंदर झाला, 150 विद्यार्थी पाहिजे. त्यामुळे या सगळ्या अधिकाऱ्यांवर अंकुश तुमचा असणार आहे की नाही? आणि आपल्या जिल्ह्याची म्हणजे आमचा सिंधुदुर्गच नाही, सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये इथली असलेली भौगोलिक परिस्थिती, इथे असलेले वेगवेगळ्या अडचणी याच्यावर मात करून किंवा आता इंग्लिश मिडियमचा वाढता भरता या सगळ्या गोष्टीवर मात करून ही जी शैक्षणिक व्यवस्था खालची आमची आहे ही चांगली होण्यासाठी, सदृढ होण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात की नाही? का आपण आमच्या मुलांनी जर्मनीला जावं उद्या नोकरीला, इथे नोकरी नाही. आम्ही पत्रकार मित्रांनी पण लक्षात ठेवा, आता आम्हाला जर्मनीला जायचं आहे. आमच्याकडे गेल्या 15 वर्षात एक नोकरी नाही, आमच्याकडे गेल्या 15 वर्षात आरोग्याची काही सोय नाही. 15 वर्षातले 8 वर्ष आमचे मंत्री महोदय या ठिकाणचे आहेत. त्यामुळे मी जे काय बोलतो ते पार्टी लेवलवर नाही, मी एक इथला कार्यकर्ता म्हणून मला जे या ठिकाणी वाटतंय की ह्या शैक्षणिक क्षेत्रात तरी अशा प्रकारची पिछेहाट आपल्या जिल्ह्याची होता कामा नये. जे शिक्षक, जे पालक, ज्या संस्था आपल्या पोटाला चिमटा काढून या ठिकाणच्या मुलांना शिक्षण द्यायचं पवित्र काम या ठिकाणी करतात, एक भावी पिढी पवित्र काम करत असताना भावी पिढी घडवण्याचं काम करतायत, त्यांना आपण पाठबळ या ठिकाणी देणार आहात की नाही, हा माझा खरा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच आज पाचवीत पटसंख्या 20 नसली तर शिक्षक मिळत नाहीत, आठवीत पटसंख्या 20 असली तर शिक्षक मिळत नाही. मग हे निकष ह्या डोंगरी भागात ह्या भौगोलिक परिस्थितीवर मात करून हे निकष बदलणार आहेत की नाही? की आम्ही 20 वर्ष 95 मध्ये जागा दिली आणि ताज आता होणार मग आम्ही सांगणार 25 वर्षापूर्वीचं. आम्ही सिदादी गोवाला 25 वर्षापूर्वी शरद पवार साहेबांनी जागा दिली आणि आम्ही सांगणार आता उद्या सिदादी गोवा होतं म्हणून. ते होऊ देत, त्याचं स्वागतच आम्ही करणार. पण ते होत असताना आमची मुलं जर्मनीला जात असताना ते निदान प्रायमरी शिक्षक, माध्यमिक शिक्षण हे आमचं चांगलं होणार की नाही, माझा प्रश्न या ठिकाणचा आमच्या माननीय मंत्री महोदयांना या ठिकाणी आहे. आणि म्हणून माझ्याकडे D.Ed B.Ed लोक काल आले होते, 8 तारीखला ते आता आंदोलन करतायत जिल्हा परिषदच्या समोर. मी काय त्यांना प्रोत्साहन देत नाही, पण वस्तुस्थिती खरी आहे, त्यांची आता वय गेली आहे. आज बऱ्याच लोकांनी हा शिक्षणाचा नाद म्हणजे आता बघा आमच्याकडे B.Ed आणि D.Ed ची कॉलेज होती, त्यात ओस पडली आहे. आज आजगावला एक आपलं त्या ठिकाणचं कॉलेज आहे सरकारी, त्याच्यात 4 मुलं आहेत. कशासाठी मुलं जाणार आहेत याचा विचार शिक्षण मंत्री करणार आहेत की नाही?
त्यामुळे ही जी काय टीका टिप्पणी आहे ही कुठलीही राजकारणासाठी नाही, ही आत्ता ऍक्च्युअल असलेली परिस्थिती मी तुमच्या समोर ठेवलेली आहे. माझं या निमित्ताने त्यांना विनंती आहे की या सगळ्या गोष्टीवर आपण विचार करावा आणि जेणेकरून या जिल्ह्यातल्या मुलांना, या जिल्ह्यातल्या शिक्षकांना एक चांगला न्याय मिळेल अशा प्रकारची अपेक्षा या माध्यमातून मी या ठिकाणी करतो. त्याच्या मागचं वाक्य ऐकलं नाही, 25 वर्ष घेतलेली जागेनंतर आज होत आहे, लक्षात घ्या, त्याचं स्वागत आहे. 25 वर्षानंतर ताजला अजून सुरुवात नाही झाली आहे, 25 वर्ष जागा घेऊन सुद्धा होऊ देत ना सुरुवात, आमचं त्याच्याबद्दल वाद नाही, तो पर्यटन वाढायलाच पाहिजे. पण जो आमचा शैक्षणिक पाया आहे, आमची जास्त अपेक्षा जी आहे ती अपेक्षा स्थानिक आमचे आमदार त्यांच्याकडून त्या ठिकाणी आहे. आपण जो मगाशी उल्लेख केला विनोद तावडे साहेब, आशिष शेलार साहेब, मी त्यांच्यातले सगळे GR काढून तुम्हाला दाखवतो, त्यांच्यावेळी काय काय नेमके बदल झाले हे तुम्हाला दाखवतो ना मी. आता 2008चा जो विषय आहे ना, हा 2008 मधला पटपडताळणीचा विषय, कोर्ट मॅटर सुरुवातीच्या काळात होता, पहिली 5 वर्ष. मी आजच संध्याकाळी मुंबईला चाललोय आणि मी ह्या सगळ्या गोष्टीची तक्रार माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे या ठिकाणी करणार. त्यांच्या तालावर नसतात हे नाही. आज त्यांनी जो उल्लेख केला, कधी ऐका, समजत नाही, गंध नाही, हे तुमचे शब्द आहेत, नाही नाही ते तुम्ही वापरा. हे बघा, प्रश्न असा आहे की आता 2.25 वर्ष या ठिकाणी झाले, 2.25 वर्षात याच्यात जो काही बदल आम्हाला अपेक्षा होती की आमच्या जिल्ह्यातला शिक्षण मंत्री असल्यामुळे आम्हाला वेगळा न्याय मिळेल, पण दुर्दैवाने तो मिळालेला नाही आहे. आणि म्हणूनच आजची जी शैक्षणिक जी इथली अवस्था आहे ती आमच्या वरिष्ठ म्हणजे आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, आदरणीय आमचे दोन्ही मुख्यमंत्री साहेब असतील, की कोकणासाठी हे करणं गरजेचं आहे. आणि त्याही पेक्षा निदान शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा आम्ही जर 13 वर्ष रिझल्ट चांगले देत असलो, मुलं जर चांगले इथं काम करत असली, शिक्षक पालक जर चांगलं काम करत असल्या, संस्था चांगल्या काम करत असला, तर त्यांना प्रोत्साहित करणं आपलं काम आहे. कारण आज एवढे कोटी रुपये आपण महाराष्ट्राच्या बजेटमधले पैसे शिक्षणावर खर्च करताय आणि जर दुर्लक्ष आमच्या शिक्षणावर होत असेल तर निश्चितपणे ह्याच्यावर लक्ष चांगल्या पद्धतीने घालायला पाहिजे. नाहीतर आज काय झालेलं आहे की बघा, अगदी तिथल्या संस्था आमच्या इन्सुलीपर्यंत पोहोचल्यात, गोव्याच्या संस्था. मी सांगतो म्हणून नाही, तुम्ही तिथले शिक्षण आमचे ज्या ट्रस्ट आहेत त्यांना विचारा. आरोंदा मळेवाड हे तर लोक गेलेच आहेत, दोडामार्ग तर 80% गेलाच आहे, 80-90%. पण आत्ता ते हळूहळू हळू बांद्यापासून पुढे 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 यायला लागले. त्याचं कारण तिथलं मिळणारं चांगलं शिक्षण, तिथे त्या लोकांना आणायला गाडी, तिथे त्या मुलांना मिळणाऱ्या सुखसुविधा, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. चांगले शिक्षक असतात आणि म्हणून आपली मुलं आता आकर्षित गोव्याकडे व्हायला लागले. त्यामुळे ह्या गोष्टीचा विचार आज शासनाने आणि विशेष करून आमच्या माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी करणं गरजेचं असं मला वाटतं.